हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी गावामध्ये आज सकाळी मंगळवार दिनांक 23 डिसेंबर रोजी ढोलक्याची वाडी गावातील शिवारातून तब्बल 50 किलोची मगर आढळल्याने गावात एकच खळबळ उडाली असून या घटनेठिकाणी हिंगोली वनविभागीय अधिकारी राजेंद्र नाळे सह सहाय्यक वनरक्षक सचिन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवारसह औंढाचे वन परिक्षेत्र अधिकारी व्ही. बी. टाक, शिवरामकृष्ण चव्हाण, सारंगधर शिंदे, वनमजूर संग्राम भालेराव, शिवाजी चव्हाण, नरसिंग तोलसारवाड, वनरक्षक सुधाकर कराळे, सय्यद सिद्दीकी यांनी धाव घेऊन त्या मगरला ताब्यात घेऊन आज सायंकाळी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा गावातील तळाव डॅममध्ये सोडण्यात आलं असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांनी दिली. आज हिंगोली वन विभागीय कार्यालयात त्या मगरला आणण्यात आले होते व तसेच मगर प्राणीला हिंगोलीतून सायंकाळी चंद्रपूर जिल्ह्यात रवाना करण्यात आले असून मग कळमनुरी ग्रामीणमध्ये ढोलक्याची वाडी गावात त्या मगर प्राणीला वनविभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेऊन हजारो शेतकऱ्यांचे प्राण वाचवले. हिंगोली वनविभागाची मोठी कामगिरी कौतुकाची होत आहे, त्यामुळे त्यांचं सर्वत्र जिल्हाभरात कौतुक होताना दिसून येत आहे.
ह्या मगरीला आपण शेत शिवारातून जप्त केलेला आहे. ढोलक्याची वाडी परिसरामध्ये टाकळी कानोबा या ठिकाणाहून आपण तिला ताब्यात घेतलेला आहे. एका शेतकऱ्याने, पटिंग नावाच्या शेतकऱ्याने आपल्याला माहिती दिली होती. त्या माहिती अनुषंगाने आमची रेस्क्यू टीम त्या सदरील साईटवर पोहोचली आणि पोहोचल्यानंतर आम्ही ती अधिवासात आमच्या ताब्यात घेतला आणि मग त्यानंतर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून पत्रव्यवहार वगैरे केला आणि मगरीला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडण्यासाठीची जी काही परवानगी आहे ती रितसर परवानगी घेतलेली आहे आणि आता आम्ही सध्या तिला ताडोबा येथील अभयारण्यामध्ये सोडत आहोत.
किती किलोची आहे?
साधारणतः या मगरीचं वजन आपल्याला 50 किलो सांगता येईल.